ज्ञानेश्वरीच्या या पाच ओव्या मणक्याचे आजार करतात बरे. विशदबोध विदग्धा विद्यारवींद्र प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया. नमो संसारतमसूर्या अप्रतिम परमवीर्या तरुण तरतूर्या लालन लीला. नमो जगदखिल पालना मंगळ मणिनिधाना सज्जनवनचंदना आराध्यलिंगा. नमो चतुरचित्त चकोरचंद्रा आत्मानुभव नरेंद्रा. श्रुतिसार समुद्रा मन्मथ मन्मथा. नमो सुभावभजन भाजना भवेभकुंभभंजना विश्वोद्भव भुवना श्री गुरुराया. या पाच ओव्या मणक्याचे आजार करतात बरे. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आमचा व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या गावाकडे किंवा ग्रामीण भागात ओव्या म्हणजेच पारंपरिक लोकगीतासारखे मंत्रोच्चार. या ओव्यात श्रद्धा, मंत्र, देवाचं आवाहन आणि उपचार यांचा संगम असतो. लोकविश्वास आहे की ज्ञानेश्वरीच्या या पाच ओव्या म्हटलं की पाठीच्या मणक्यांचे दुखणे, हाडांमध्ये असलेली वेदना कमी होते. हे प्रामुख्याने श्रद्धेवर आधारित उपचार आहेत. आयुर्वेद सांगतो की मणक्याशी संबंधित समस्या वातदोष वाढल्यामुळे होते. त्यासाठी योग्य आहार, तूप, दूध, उबदार अन्न, औषधी तेलांनी मालिश, महारास्नादी तेल, नारायण तेल, पंचकर्म, कटिबस्ती, बस्ती उपचार यांचा उपयोग होतो. फक्त ओव्या म्हटल्याने थेट हाडं जोडली जातील अशी शास्त्रीय पुष्टी नाही, पण श्रद्धा अधिक मानसिक शांतता, अधिक सकारात्मक ऊर्जा, यामुळे वेदना कमी होण्याचा परिणाम मात्र दिसू शकतो. ओव्या म्हणताना मन श्रद्धेने केंद्रित होतं. मन शांत झालं की शरीरात एंडोर्फिन्स नावाचे हार्मोन्स स्रवतात, ज्यामुळे दुखणे काही प्रमाणात कमी होऊ शकते. यालाच आपण भक्तीचा परिणाम किंवा श्रद्धेचा प्रभावही म्हणू शकतो. ओव्या म्हणल्याने हाडं थेट जोडली जातात असं काही नाही बरं, पण श्रद्धा महत्त्वाची. श्रद्धेने उच्चारलेल्या ओव्यांमुळे मानसिक आधार, आत्मविश्वास आणि वेदनाशमन नक्कीच घडू शकतं. ओव्या हा आध्यात्मिक मानसिक आधार आहे आणि औषधोपचार हा वैद्यकीय आधार आहे. शास्त्रीय दृष्टिकोनातून त्या मानसिक शांतता आणि श्रद्धेमुळे आपणास वेदना कमी होतात. हाडांचे आजार बरे करण्यासाठी वैद्यकीय आणि आयुर्वेदिक उपचारांची जोड देखील तेवढीच आवश्यक आहे. ओवी वाचण्याने आजार का बरे होतात? तर शास्त्र सांगते की नामस्मरण, ग्रंथवाचन आणि आध्यात्मिक ध्वनी यांचा शरीर आणि मनावर सकारात्मक परिणाम होतो. ओवी वाचताना मन शांत होते, श्वासोच्छवास नियमित होतो आणि यामुळे आपल्याला तणाव आणि वेदना कमी होण्यास मदत होते. श्रद्धा आणि भक्तिभावामुळे दैवी कृपा मिळते, ज्यामुळे रोगशांतीचा अनुभव येतो. ज्ञानेश्वरीतील प्रत्येक अध्यायाचा वेगळा परिणाम मानला गेला आहे. आजार बरे होण्यासाठी खास करून काही ओव्यांचा वाचण्याचा परंपरागत मानस आहे. या ओव्या वाचल्याने आपल्याला काही अंशी आराम पडू शकतो. दररोज सकाळी स्नान करून स्वच्छ मनाने ज्ञानेश्वरीतील या 5 ओव्या वाचाव्यात. वाचनानंतर ज्ञानेश्वर महाराज की जय असा जयघोष करावा. शक्य असल्यास ओवी वाचनानंतर पवित्र तुळशीपत्र किंवा पाणी प्यावं. ज्ञानेश्वरातील या 5 ओव्या कोणत्याही विशिष्ट आजारावर औषधासारख्या नाहीत, पण श्रद्धा आणि नित्य वाचनामुळे मानसिक, शारीरिक स्वास्थ्य, समाधान आणि रोगनाश होण्यास नक्कीच आपल्याला मदत होऊ शकते. श्री स्वामी समर्थ.